ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा तिचा जागर न्यूज.
गुढीपाडवा हा मराठी नवीन वर्षाचा पहिला सण. कॅलेंडरप्रमाणे जर तुम्ही पाहिला तर ह्या वर्षी गुढीपाडवा हा 30 तारखेला दाखवत आहे. पण तरीही काही जणांना प्रश्न पडला आहे की गुढीपाडवा नेमका 29 की 30 तारखेला साजरी करायची. तर त्याच प्रश्नाचं उत्तर मी तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी अर्पणा आणि तुम्ही पाहताय Tee Cha Jaagar news. गुढीपाडवा उत्सव चैत्र शुक्ल पक्षातील प्रतिपदामध्ये साजरा केला जातो. हा उत्सव संपूर्ण भारतात आणि मुख्यतः महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. नवीन वर्षाचे स्वागत करण्यासाठी गुढी घराच्या दारासमोर उभी केली जाते. पण गुढीपाडवा नेमका 29 की 30 मार्चला साजरा करायचा असा प्रश्न अनेकांना पडला आहे. हिंदू पंचांगानुसार गुढीपाडव्याची तिथी 29 मार्च दुपारी 4 वाजून 27पासून सुरू होईल आणि 30 मार्च दुपारी 12 वाजून 49 वाजेपर्यंत असणार आहे. तिथीनुसार गुढीपाडवा उदय तिथीला साजरी करण्यात येईल, म्हणजेच 30 मार्चला साजरा करण्यात येणार आहे.